Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, तर चला आपण लसावी मसावीच्या भाग 4 मध्ये आलेलो आहोत. तर चला आपण टाईप 1 म्हणजे टाईप 1 मध्ये कशा प्रकारे गणित विचारले जाते त्यावर आपण थोडं लक्ष देऊया. तर आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणते, तर कोणत्या लहानात लहान संख्येस 2, 8 आणि 12 ने पूर्ण भाग जातो म्हणते. म्हणजेच काय, तर कोणत्या लहानात लहान संख्या, आपल्याला जेव्हा लहानात लहान संख्या जेव्हा विचारतात तर म्हणजे आपल्याला काय, जे बी आपल्याला संख्या दिलेली आहे त्याचा आपल्याला लसावी करायचा असतो. मग कसं, तर आपल्याला जे संख्या दिलेल्या आहे 2, 8 आणि 12, तर पहिले आपण 2, 8 आणि 12 लिहून घ्यायचे आणि याचा लसावी काढायचा. पूर्ण भाग जाणारी संख्या काढा म्हणते. तर मग या तिन्ही संख्येला कोणत्या एका समान संख्येने भाग जाते, तर या तिन्ही संख्येला 2 ने भाग जाते. बे एक बे, बे चूक 8 आणि बे बे सकम 12. तर आता खालची जी संख्या आलेल्या आहेत 1, 4 आणि 6 यापैकी कमीत कमी 2 संख्या तरी एका समान संख्येने भाग गेले पाहिजे. तर मग कोणत्या संख्येने जाते, तर 2 ने जाते. तर चला 2 ने भाग देऊया. एक जसा तसा घेतला, कारण 2 ने 1 ला भाग जात नाही. बे दुनी 4 आणि बे त्रिक 6. तर आता आपल्या पशी 1, 2 आणि 3 या संख्या शिल्लक राहिलेल्या आहेत. तर या संख्येला कोणत्याही समान संख्येने भाग जात नाही, म्हणून आता आपण काय करायचे, तर 2 आणि ही 2, हा 1, हा 2 आणि हा 3 यांचा गुणाकार करायचा. म्हणजेच काय, तर आपल्याला आपला लसावी मिळतो. लसावी बरोबर 2 गुणेला 2 गुणेला हा 1 गुणेला हा 2 गुणेला हा 3 बरोबर काय आपला लसावी. तर बे दुनी 4, 4 एके 4, 4 दुनी 8, 8 एक 8 8 त्रिक 24. म्हणजे आपला लसावी काय आलेला आहे, तर आपला लसावी हा 24 आलेला आहे. म्हणजेच काय की 24 अशी एक संख्या आहे की ज्याला 2 ने, 8 ने आणि 12 ने पूर्णपणे भाग जातो. चला तर आपण त्याच प्रकारे आपलं दुसरं उदाहरण बघूया. काय म्हणते, तर कोणत्या लहानात लहान संख्येत 5, 15 आणि 30 ने पूर्ण भाग जातो. म्हणजेच काय, तर आपल्याला काय सांगण्यात आलेलं आहे की लहानात लहान संख्या म्हणजे, लहानात लहान संख्या म्हणजे काय, तर नेहमी लसावी समजायचा आणि मोठ्यात मोठी म्हटली तर मसावी समजायचा. आपल्याला काय म्हणते की अशी कोणती संख्या आहे म्हणजे लहानात लहान जिला 5, 15 आणि 30 ने पूर्ण भाग जाईल. तर आपण याचा लसावी करून घ्यायचा. संख्या कोणकोणत्या दिलेल्या आहे, 5, 15 आणि 30. 5, 15 आणि 30 याचा आपण लसावी काढून घेऊया.
अशी कोणती संख्या आहे की या तिन्ही संख्येला त्या संख्येने समान भाग जाईल? तर 5 ने या तिन्ही संख्येला भाग जाते, म्हणून 5 एके 5, 5 त्रिक 15 आणि 5 सक 30. इथपर्यंत आपलं गणित आलेलं आहे. याला आपण आडवी रेष दिली. आता 1, 3 आणि 6 या संख्या आपल्याकडे आलेल्या आहेत. तर या तीन पैकी कमीत कमी दोन संख्येला तरी एका संख्येने भाग जाते, ती म्हणजे 3 या संख्येने. आपण 3 ने भाग देऊया. हा एक जसा तसा घेतला का की 3 ने 1 ला भाग जात नाही. 3 एके 3 आणि 3 दोन्ही 6. आपल्याकडे शिल्लक काय उरलेलं आहे? तर 1, 1 आणि 2 याला कोणत्याही समान संख्येने भाग जात नाही. म्हणून आता काय करायचं? तर आपण याचा लसावी काढायचा. हा 5, हा 3, हा 1, हा 1 आणि हा 2 यांचा गुणाकार म्हणजे आपला लसावी. लसावी बरोबर लसावी पहिली काय 5, नंतर 3, हा 1, हा 1 आणि हा 2 यांचा करायचा गुणाकार म्हणजे आपल्याला आपला लसावी मिळतो. 5 त्रिक 15, 15 के 15, 15 के 15, 15 दुनी 30. म्हणजेच काय? तर 30 आपल्याला अशी संख्या भेटलेली आहे की जिला या 5 ने, या 15 ने आणि या 30 ने पूर्णपणे भाग जातो. अशा प्रकारे आपण अजून एक तिसरं गणित बघूया. चला तर आपण आतापर्यंत उदाहरण 2 बघितलेले आहे. आता त्याच प्रकारे आपण तिसरा प्रश्न बघूया. आता तिसरा प्रश्न म्हणते काय? तर कोणत्या लहानात लहान संख्येस 10, 20 आणि 30 ने पूर्ण भाग जाईल? म्हणजेच काय? तर अशी एक संख्या की जिला 10 ने, 20 ने आणि 30 ने पूर्णपणे भाग जाईल. तर चला आपल्याला काय म्हणते? लहानात लहान, लहानात लहान म्हणजेच काय? तर लहान, लहान म्हणजे काय? तर लसावी. म्हणजे आपल्याला काय? तर या गणिताचा लसावी काढायचा आहे. आपल्याला संख्या दिलेली काय आहे? 10, 20 आणि 30. आपण घेतली 10, 20 आणि 30 याचा आपण लसावी काढूया. तर या तीन संख्या जे दिलेल्या आहेत याला कोणत्या समान संख्येने भाग जाते? तर याला 2 ने जाते, 5 ने जाते आणि 10 ने जाते. तर आपण 10 ने भाग देऊया. 10 ने भाग दिले असता 10 एके 10, 10 दोन्ही 20 आणि 10 त्रिक 30. आपल्याकडे कोणत्या संख्या शिल्लक आहेत? तर 1, 2 आणि 3. या तिन्ही संख्येला कोणत्याही समान संख्येने भाग जात नाही, म्हणून आपण आपलं गणित इथेच थांबवायचं आणि यांचा गुणाकार केल्यावर जे बी आपल्याला उत्तर मिळेल तेच म्हणजे आपल्याला लसावी. तर आपल्याला 10, 1, 2 आणि हा 3 यांचा काय गुणाकार करावा लागेल. तर चला लसावी बरोबर, लसावी बरोबर 10 गुणेला 1 गुणेला 2 गुणेला 3 बरोबर यांचा लसावी. म्हणून आपल्याला तिन्ही या चारही संख्यांचा गुणाकार करून आपल्याला लसावी काढायचा. तर 10 एके 10, 10 दुनी 20 आणि 20 त्रिक 60. म्हणजेच काय? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर हा 60 आलेला आहे. म्हणजे 60 ही अशी संख्या आहे की जिला 10, 20 आणि 30 या संख्येने पूर्णपणे भाग जातो. म्हणून आपला जो लसावी आलेला आहे तेच या प्रश्नाचं उत्तर आहे.